शेतकऱ्यांना योग्य दरात योग्य वेळी खते व बियाणे मिळावी ही कृषी विभागाची जबाबदारी असून त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यात कृषी विभागाच्या वतीने चव्वेचाळीस दक्षता पथक स्थापन करण्यात आली आहेत ही पथके अचानक जाऊन कृषी विक्रेत्यांच्या दुकानावर तपासणी करत त्या ठिकाणी कुणी पावतीवर शेतकऱ्यांची सही घेत नसेल कुणी जास्त रेटच्या कच्च्या पावत्या देत असेल किंबहुना बिलाबरोबर देऊन त्यावर आणखी जास्त पैसे घेत असेल तर अशा तीन दुकानदारांच्या विरोधात पोलीस केस केली असून जवळपास सोळा कृषी परवानाधारक विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे यामध्ये काही दुकानदारांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे जिल्हा कृषी अधिकारी भाऊसाहेब बोराटे यांनी सांगितले आहे खरंतर तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याला योग्य दरामध्ये योग्य वेळी खातं बियाण मिळावेत कृषी विभागाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे त्या अनुषंगाने आपण जे जे काही दक्षता पथक ते फिरतायत आपण जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस पथकं तयार करण्यात आले आहेत आणि पथकं अचानक जाऊन त्या दुकानामध्ये तपासणी करतात त्या ठिकाणी कोणी शेतकऱ्यांचे पावतीवरती सही घेत नसेल पुढे जास्त रेटिंगच्या बाबतीमध्ये कच्च्या पावती देण्याचं करत असेल किंवा ना काही शेतकऱ्यांना बिल तर बरोबर दिलं जातं परंतु वरतून पैसे घेतले जातात आणि मग शेतकरी काय त्या ठिकाणी तो कबूल होत नाही किंवा त्याच्यावरती एक प्रेशर असतं कारण गावाचा प्रश्न असतो बऱ्याच ठिकाणी उधारीवर शेतकऱ्याला घ्यावं लागतं मि म्हणून तिथं शेतकरी तयार होत नाही मात्र आम्ही ॲक्च्युली मग फील्डमध्ये जाऊनसुद्धा किंवा डमी ग्राहक पाठवूनसुद्धा मग आम्ही हा छडा लावला की नाही काही दुकानदारांनी त्या ठिकाणी जास्तीचे पैसे घेण्यात आलेले आहेत मग त्या दुकानदाराचा आपण लायसन सस्पेंड केलं काही ठिकाणी पोलीस सुद्धा आपण केलेल्या आहेत तीन पोलीस केस केले आणि आपण जवळपास सोळा लायसन हे सस्पेंड केलेले आहेत तिथलं काही रद्द करण्याचे हेअरिंग करून त्याचा अजून अभ्यास करून त्याचं रद्द करण्याची सुद्धा प्रक्रियेत आहोत आपण कुठली कुठली दुकान आहेत आता याच्यामध्ये काही किनवटमधले आहे काही मुखेडमधले आहे काही देगलोरमधले आहे अशा वेगवेगळ्या तालुक्यातले आहेत ते सगळे आहेत कंधारमधले आहे काही वगैरे काही आहेत आ, बोगस बियाण्याच्या संदर्भामध्ये विशेषतः असा म्हणजे बोगस आपण कशाला म्हणायचं तर ते बियाणं ज्याला काही विक्रीची परवानगी नाही असे काही बियाणं आहेत तर अशी आपण ती पण कारवाई आपण केलेली आहे त्याचबरोबर काही बियाणं हे जर्मिनेशन टेस्टला उगवून चाचणीला फेल होतं तर त्याचे आपण सॅम्पल घेण्यात आलेले आहेत आणि आपल्या प्रयोगशाळेत आपण ते गेलेले आहेत जे ज्या ठिकाणी काही जर्मिनेशन टेस्ट ज्या अपेक्षित आहे त्या अपेक्षा कमी आल्या तर आपण त्या ठिकाणी त्यांच्यावरतीसुद्धा कारवाई करतो आपण किती दुकानावर करायचे आत्तापर्यंत आपण सोळा दुकानावरती कारवाई केलेली आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये हीच एक रुटिंग प्रोसेस आहे